नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. फॉल कलर्स आलेले आहेत मिनेसोटामध्ये आणि दरवर्षी आपण नॉर्थ शोरला फॉल कलर्स बघण्यासाठी जातो. मोठी ट्रिप तर दुसऱ्या राज्यात प्लॅन केलेली आहेच, पण त्याच्या आधी प्रथेप्रमाणे म्हणूयात आपण, आज आपण नॉर्थ शोरला निघालेलो आहोत. फक्त एका दिवसाचाच हा प्लॅन आहे आणि एक छान ट्रेल करायचा आहे. याआधी 2021मध्ये म्हणजे 4 वर्षांपूर्वी सेम ट्रेल केला होता आणि आजपर्यंत आयुष्यातले सगळ्यात बेस्ट फॉल कलर्स तिथं दिसले होते. त्याच्यानंतर तसा फॉल खरं सांगायचं तर मी बघितला नाही, पण आज बघूयात की तसा फॉल 4 वर्षापूर्वी जसा बघितलाय तसे कलर्स आज दिसतायत का. चला आजचा दिवस मजेत घालवूयात.
In 800 feet, turn left onto Independence.
Just आत्ता सूर्योदय झाला आणि आपल्याला किती जायचंय तास? 4 तास 13 मिनिटं. बापरे, हा काय सूर्य असा कंटिन्यू डोळ्यावर राहील का?
Turn left onto Independence Drive, then take the first right onto Victoria Drive.
सकाळची वेळ आहे, हलकी थंडी सुद्धा आहे, त्यामुळं कॉफी मस्त आहे. आणि इथं मिनेसोटातली फेमस कॅरिबू कॉफी तिथे थांबलोय आत्ता. कॉफी ब्रेक झालाय आता आपला. थोडा वेळ आम्ही बसलो, कॉफी वगैरे प्यायलो, राहिलेली कॉफी आता प्रवासात. याच्यानंतर आपण जेवणासाठीच थांबणार आणि मग आपल्याला अजून पुढे प्रवास आहे, त्यामुळे लवकर निघूयात. ही ड्राईव्ह 4 तासांची असली तरी ती कशी संपते कळत नाही, कारण रस्त्यानं जाता जाता सुद्धा अशी रंगीत रंगीत झाडं दिसतात. आता आम्ही घेतलेला आहे लंच ब्रेक. मगाशी तसा माझा थोडा ब्रेकफास्ट झालेला आहे, पण तरी सुद्धा चालायचं खूप आहे आपल्याला. हा मोठा ट्रेल आहे आणि इथून अजून साधारण तासभर अंतरावर आहे, त्यामुळं पोटात फ्युएल पाहिजे, इंधन पाहिजे काहीतरी, तर ते एवढं 3 मैल्स चालणं होईल. तर त्याच्यासाठी आता आम्ही थांबलेलो आहोत सबवेचे सँडविच. काही फार वेळ पण घालवायचा नाही आपल्याला, कारण बाकी कुठे फुल फ्लेज जेवणासाठी थांबलो तर फार वेळ जाईल, त्यामुळं पटकन एक एक सँडविच घ्यायचे आणि इथून पटकन निघायचं आहे आता आपल्याला.
किती ना लोक बहुत सारे. हुशार आहे तू, किती हुशार आहे.
जस्ट आम्ही पोहोचलो आणि बघतोय तर इथं पार्किंगला सुद्धा जागा नाहीये, सगळीकडं फुल झालेलं आहे, सगळीकडं गाड्या लागलेल्या आहेत. आम्हाला कशी तरी एक जागा मिळालेली आहे, पण असं वाटतं की ज्यावेळी आधी आलेलो ना तेव्हा कोणीच नव्हतं इथं आणि आम्ही सकाळी लवकर सुद्धा आलो होतो. अचानक हा स्पॉट एवढा फेमस झाला आहे की काय 4 वर्षात असं वाटायला लागलं या गाड्या बघून. इथून ओबर्ग लूप हायकिंग ट्रेलला सुरुवात होती आता.
आज कितीतरी दिवसांनी असा स्वच्छ सूर्यप्रकाशाचा दिवस उजाडलेला आहे, ज्या दिवशी पाऊस नाहीये मुख्य म्हणजे, आणि स्वच्छ आकाश असल्यामुळं निळं निळं त्या बॅकग्राऊंडवर हे झाडांचे रंग जे आहेत ते जास्त खुलतायत. अभि ते पण किती छान दिसतंय. ते तिकडं झाडं बघ, भारी दिसतात ना. खूप जण आलेत आज, खूपच जण आलेत. आम्ही कुठल्या मुहूर्तावर आलो, पण असं असतं की 1-2 दिवसांचाच तो पीक असतो आणि तेव्हाच तुम्ही येऊ शकता. त्यात पण आज सनी डे आणि सनी डे असेल तरच कलर्स छान दिसतात, त्यामुळे तो मुहूर्त साधायला लागतो, जो की आजचा मुहूर्त आहे. वीकेंड, सनी डे आणि कलर्स छान. तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर इथून तुम्ही स्ट्रोलर घेऊन येऊ शकत नाही, कारण ही एवढीशी खडका खडकांची पायवाट आहे आणि त्यात झाडांची मुळं अशी वर आलेली आहेत. त्यामुळे लहान मुलांनी चालायचं किंवा मग त्यांना कॅरी करू शकतो आपण बेबी कॅरियरमध्ये. थांब थांब, मला कसं यायचं ते कळू देत. आपल्याला आता जी आजूबाजूला झाडं दिसतात ती खूप प्रकारची आहेत. यात कितीतरी प्रकारचे मेपल्स आहेत, त्यात शुगर मेपल्स पण आहेत ज्यांचा रंग आता केशरी लालसर झालेला आहे. आणि ही जी पिवळी झाडं दिसतात ना, तर ती ॲस्पेन्स, बर्चेस या प्रकारातली आहेत. काही अशी सुद्धा इथं झाडं आपल्याला दिसणार आहेत की ज्यांचा रंगच बदललेला नाहीये, जसं की सेडर्स, तुम्हाला क्रिसमस ट्री माहिती असेल तर ती ही झाडं, कॉनिफर्स या प्रकारातली सगळी झाडं. अशा खूप झाडांचं मिळून हे जंगल तयार झालेलं आहे. त्यामुळं आपल्याला खूप वेगळ्या वेगळ्या रंगछटा बघायला मिळतात. या फॉल कलर्सचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ते उत्तरेकडून दक्षिणेकडे प्रवास करतात. आत्ता आपण राज्याच्या उत्तरेकडे आल्यामुळं आपल्याला एवढे छान रंग दिसतात, पण दक्षिण भागात अजूनही पानं हिरवीच आहेत. इथली पानं जेव्हा झडून जातील तेव्हा दक्षिणेकडे जास्त छान रंग आपल्याला दिसणार, असा प्रकार आहे हा. झाडाची पानं हिरवी असतात ती क्लोरोफिलमुळं, पण जशी थंडी सुरू व्हायला लागते तसं काही झाडांमध्ये काय होतं की क्लोरोफिल तयार करण्याची प्रक्रियाच थांबते आणि झाडांच्या पानांमध्ये जे कॅरोटिनाइड नावाचं पिवळं किंवा केशरी रंगाचं एक केमिकल असतं म्हणूयात आपण, तर ते विजिबल व्हायला लागतं, ते पानांवर दिसायला लागतं. त्यामुळे या पानांचा रंग बदलतो. आणि याच्या व्यतिरिक्त अँथोसायनिन्स नावाचं सुद्धा लाल आणि जांभळं एक केमिकल रंगद्रव्य असतं, ते सुद्धा काही वेळा दिसायला लागतं आणि म्हणून ही झाडं अशी रंगीत रंगीत यांची पानं दिसतात आणि जी खूप सुंदर दिसतात, पण खूप थोड्या वेळासाठी ती राहतात. आणि एक वेळ अशी येते की झाडावर मग एकही पान राहत नाही, सगळी पानं झडून जातात.
अजून आपला अर्धाच ट्रेल झालाय, पण एक अशी वाव मोमेंट येते ना, ती आत्ता आलेली आहे. इतका सुंदर दिसलेला आहे इथं लेक सुपिरियर आणि तो आकाशाच्याच रंगाचा आहे, तरी सुद्धा एकदम त्याचं वेगळेपण दिसतंय. आणि हा जगातला दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा गोड्या पाण्याचा तलाव आहे. एवढा मोठा तलाव आहे की तो त्याला तलाव म्हणावंसच वाटत नाही, तो समुद्र आहे असं वाटतं. असा हा लेक सुपिरियर. आणि याचा मिनेसोटामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तो मिनेसोटामध्ये आहे आणि त्याचाच नॉर्थ शोर तयार झालेला आहे. आणि फॉल कलर्स पण छान दिसत आहेत आज, खूप सुंदर दिसत आहेत कलर्स. आत्ता हा लेक सुपिरियर आपल्याला इतका शांत दिसतोय, पण कधी कधी माहिती आहे त्याचं इतकं रौद्र रूप असतं, जशा समुद्राच्या लाटा येतात ना तशा त्याच्या लाटा उसळत असतात. आणि या जंगलात मी बघतीये झूम करून तर एकच मधोमध घर दिसतं. ते घर आहे की कसलं ऑफिस आहे माहिती नाही, पण आहे. आणि इथं फार रंग दिसत नाहीये, याचं कारण इथं रंग बदलणाऱ्या प्रकारातली झाडच नाहीयेत या पॅचमध्ये. फॉल हा ऋतू अमेरिकेतल्या 4 ऋतूंपैकी एक आहे. ऑफिशियली तो सुरू झालाय 21 सप्टेंबरला. पण फॉल कलर्स मात्र सगळीकडेच दिसतात का, तर तसं अजिबातच नाहीये. काही ठराविक राज्यांमध्येच फॉल कलर्स खूप व्हायब्रंट आणि छान दिसतात, जसं की मिनेसोटा आहे, मिशिगन आहे, नॉर्थ कॅरोलायना आहे, त्यानंतर न्यूयॉर्क, विस्कॉन्सिन, कोलोरॅडो, आणखीन जी काही उत्तरेकडची थंड हवामानाची विशेषतः जी राज्य आहेत तर तिथं छान दिसतात फॉल कलर्स. पण फ्लोरिडा, आता फ्लोरिडामध्ये समुद्रकिनारी असणारं राज्य आहे, सतत उष्ण असणारं ते राज्य आहे, तर तिथं नाहीत दिसत. किंवा तुम्हाला आठवतंय आपण अरिझोनाला गेलेलो, सगळा डोंगराळ भाग होता, तर तिथं हे एवढे व्हायब्रंट फॉल कलर्स आपल्याला बघायला मिळत नाहीत. देश खूप विशाल असल्यामुळं क्षेत्रफळाच्या दृष्टीनं भौगोलिक विविधता खूप आहे आणि त्यामुळेच त्याचाच परिणाम म्हणून सगळीकडंच वातावरणामुळं होणारे नैसर्गिक बदल हे सारखे असतीलच असं नाही, त्यात खूप मोठ्या प्रमाणात विविधता आहे. हे फॉल कलर्स अजून 2 राज्यांमध्ये खूप छान दिसतात, ते म्हणजे न्यू हॅम्पशायर आणि वर्मॉन्ट. इथे सुद्धा अगदी जगातून पर्यटक येतात ते बघायला. इथं तर असं वाटतं की पुढे रस्ता आहे की नाही, आपण हरवू की काय या जंगलात, एवढं सगळं असं घनदाट वाटतंय. पण रस्ता आहे, तो सुद्धा पानांनीच झाकलेला आहे आणि खूप माणसं चालत गेल्यामुळं त्या पानांचा चुराचुरा झालेला आहे सगळा.
इथे चालता चालता आपल्याला एक ओव्हरलुक दिसलेला आहे, तो बघूयात. मला खाली बघून चालावं लागतंय, घसरले बिसरले तर डायरेक्ट मी खाली दरीत जाईन. हा जो पूर्ण डोंगर दिसतोय तर तो रंग बदलणाऱ्या झाडांचा डोंगर असल्यामुळं तो इतका आत्ता रंगीत रंगीत दिसतोय. आणि मध्ये मध्ये काही ग्रे झाडं सुद्धा दिसत आहेत ज्याच्या नुसत्या फांद्या राहिलेल्या आहेत, सगळी पानं झडून गेलेली आहेत. कारण काही झाडांचा पीक हा लवकर येतो, त्यांची पानं ही लवकर रंग बदलतात, वाळून जातात आणि गळून सुद्धा जातात, त्यामुळे आपल्याला ते ग्रे डॉट्स दिसत आहेत. आधी आलेलो तेव्हा बिल्व खूप छोटा होता, 2.5 वर्षांचा, आणि त्यावेळी सुद्धा त्यानं हा ट्रेल पूर्ण केला होता. आणि आता तर काय मजेत चालतो. येतानाच आम्हाला म्हणाला की मला चालायला खूप आवडतं. नाही, दुसऱ्या बाजूने उतरायचंय.
नहीं, ये पूरा गोल है. अभी हम लोग एकदम एग्जैक्ट मिडल में पकड़ ले. हाँ, अभी हम लोग रिटर्न जा रहे हैं.
थांब थांब,
तो पॉइंट है का?
हाच हाच
खाली जायचं इथंच आहे ना? नाही नाही, हा नाही येतो गौरी.
पुढचा आहे, खाली जायचं नाहीये.
चला पुढे पुढे चला.
तरी आत्ता इथं आजूबाजूला माणसं नाही आहेत, मगाचपासून फार गर्दी वाटत होती येता जाता. इतकं शांत वाटतंय ना अशी ही वाट चालत जाताना. एकतर एवढी छोटीशी पायवाट आहे आणि त्यात दोन्ही बाजूनं अशी रंगीत रंगीत झाडं, त्यामुळे जास्त छान वाटतंय, सुकून. आज ना थोडं मधून मधून वारं सुद्धा आहे ना, त्यामुळे ॲक्च्युअल फॉल बघायला मिळतोय. म्हणजे जी पानं गळतायत तर ते गळताना दिसतायत की, आणि म्हणून तर हा इतका इथं खच पडलेला आहे. इथं पाऊस पण खूप झालाय गेल्या आठवड्यामध्ये, तरी सुद्धा त्यातूनही एवढे रंग टिकलेत, हेच विशेष. मी आणि आवी एका वेळी व्हिडिओ करतोय आणि तो किती छान आलाय बघा. हा जो हायकिंग ट्रेल आहे तो मला इतका मेंटेन केलेला वाटतोय, कारण थोडासा चढ आला की अशा लाकडी पायऱ्या आहेत, त्यानंतर मग अशी फळ्या बघितल्या तुम्ही आपण ज्याच्यावरून चालत गेलो. तर अशा खास निसर्गाच्या सान्निध्यात चालण्यासाठीच्या वाटा इथं इतक्या असतात आजूबाजूला. रिजनल पार्क्समध्ये असतात, स्टेट पार्क्समध्ये असतात, नेचर सेंटरमध्ये असतात आणि त्या खूप छान मेंटेन केलेल्या असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याच्यासाठी 1 रुपयाची फी नसते, ते अगदी फ्री असतात. हां, स्टेट पार्क्सचे जे एंट्रन्स चार्जेस असतील तर ते तेवढेच, पण ही वाट तर आपल्याला चालण्यासाठी फ्री आहे, इथलं निसर्ग सौंदर्य बघण्यासाठी अगदी फ्री आहे. आत्ता आपण त्या मेन ठिकाणी येऊन पोहोचलोय, ज्याच्यासाठी आपण इतका वेळ पायपीट करतोय मघाचपासून, ते हे obergmountainloop लूपचं मुख्य आकर्षण हाच तो वॉलपेपर. सुंदर दिसतोय ना? आता हे दृश्य तुम्हाला माहिती आहे, आपण 1000 फूट उंचीवरून बघतोय, त्यामुळं छोटी छोटी दिसतात झाडं, तो तलाव छोटासा दिसतोय, पण जवळ गेल्यावर कळेल की किती मोठं आहे आणि कितीतरी एकरातलं असं हे क्षेत्र आहे. पण हा रंगीत रंगीत झाडांनी भरलेला जो डोंगर आहे ना, तो खूप सुंदर दिसतोय आणि प्रत्यक्ष डोळ्यांनी तर तो जास्त सुंदर दिसतोय अर्थातच. हे मौल्यवान आहे दृश्य खूप, कारण आपल्याला जेव्हा हवंय तेव्हा ते नाही बघता येणार. वातावरण अनुकूल असेल तेव्हा निसर्ग ते दाखवणार, तेही वर्षातून एकदाच दाखवणार आणि तेही अगदी काही दिवसांसाठी दाखवणार. हे चित्र माणसाच्या हाताबाहेरचं. आत्ता वारं सुटलंय खूप, मी तुम्हाला आवाज ऐकवते त्या वाऱ्याचा. जे जे छान छान ओव्हरलुक्स होते या ट्रेलवरचे तर ते आता आपण बघितलेले आहेत. परत आता गाडीकडे जायचं आहे, परत चालायला सुरुवात करायची आहे. तरी अजून बरंच चालायला लागेल आपल्याला, मला वाटतं अर्धा तास तरी, आणि त्यानंतर गाडीपर्यंत पोहोचू. इथं येईपर्यंत वाटत होतं की राहिलेले असतील की नाही फॉल कलर्स, दिसतील की नाही आपल्याला, पण दिवस सत्करणी लागला, दिसले आपल्याला फॉल कलर्स.
हा ट्रेल आमचा आता चालून संपलेला आहे. चांगलेच पाय दुखत आहेत कारण बरंच बरंच चाललेलं आहे. आमच्यासोबत मुलंसुद्धा चाललेली आहेत. आपण जिथून वर गेलो तिथंच आत्ता परत सुद्धा आलेलो आहोत. आणि आता आपण जाणार आहोत आपण जिथं कार पार्क केली होती तिथं. तिथं कार दिसत असतील तुम्हाला, खूप जास्त कार आहेत आणि जायला परत 4 तास लागणार आहेत. त्यामुळं बघूयात आता कसा काय पुढचा स्टॉप.
एका गाडीवर महाराजांचं चित्र दिसलेलं आहे, बहुतेक कुठल्या तरी मराठी माणसाचीच ही गाडी असावी.
जाता जाता आम्ही पुन्हा एक कॉफी ब्रेक घेतलाय आणि इथं बिल्लूसाठी घेतलेलं लेमोनेड. आणि इथून हा lakesuperior इतका सुंदर दिसतो. इथं जस्ट सूर्यास्त झालाय आणि आता मात्र थेट घरी जायचंय. घरी जायला तरी 10 वाजणार आहेत. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. Bye bye.